मागच्या भागात आपण अमावस्येच्या भयान अंधारात दडलेल्या रहस्यांचा वेध घेतला. काळोख आणि अज्ञात शक्तींचा संबंध आपण पाहिला. पण आज रात्री आपण चंद्राच्या पूर्ण प्रकाशात उजळून निघालेल्या पौर्णिमेच्या रात्रीच्या गूढ कथांचा अनुभव घेणार आहोत. पौर्णिमा, जेव्हा चंद्र आकाशात आपल्या पूर्ण तेजाने तळपतो, सारी पृथ्वी प्रकाशमय करतो. ही रात्र सौंदर्य, पूर्णता आणि शुभ मानली जाते. अनेक सण आणि धार्मिक विधी पौर्णिमेला साजरे होतात. पण यात सुंदर, शांत आणि प्रकाशमय रात्रीमागे काही अनाकलनीय, विचित्र आणि कधीकधी भीतीदायक घटना दडलेल्या आहेत असं मानलं जातं. काही कथांनुसार पौर्णिमेच्या तेजस्वी प्रकाशात काही अदृश्य शक्तींना विशेष ऊर्जा मिळते, तर काही ठिकाणी याच रात्री विचित्र रूपांचे दर्शन होते. चला तर मग सुरुवात करूया अशाच काही पौर्णिमेच्या गोड कथांनी, ज्या तुम्हाला विचार करायला लावतील की खरंच हा पूर्ण चंद्र फक्त प्रकाश देतो की आपल्यासोबत काहीतरी वेगळंच गूढ घेऊन येतो. कुलधारा गाव, राजस्थान. आपण पुन्हा एकदा राजस्थानच्या वाळवंटाकडे वळूया, जिथे आहे कुलधारा गाव. हे गाव आपल्या अनाकलनीय आणि रहस्यमय रिकामीपणासाठी ओळखले जाते. हे गाव पूर्णपणे ओसाड आहे, जिथे एकही माणूस राहत नाही. पण यामागे एक भयानक कथा दडलेली आहे, जी पौर्णिमेच्या रात्रीच्या गूढतेशी संबंधित आहे असं मानलं जातं. साधारण दोनशे वर्षापूर्वी पालिवाल ब्राह्मणांनी वसवलेले समृद्ध गाव एका रात्रीत पूर्णपणे ओसाड झालं. एक स्थानिक मांत्रिक, ज्याला या गावातील एका मुलीवर जीव जडला, तिला आपलंसं करून घेण्यासाठी त्याने गावावर अत्याचार सुरू केले. त्यापासून वाचण्यासाठी संपूर्ण गावाने रात्रीतून आपल्या सर्व वस्तू तिथे सोडून गाव सोडण्याचा निर्णय घेतला. जाताना त्यांनी या गावाला शाप दिला की इथे कोणीही पुन्हा कधीच राहू शकणार नाही. असं मानलं जातं की पौर्णिमेच्या रात्री जेव्हा चंद्राचा पूर्ण प्रकाश या ओसाड गावावर पडतो, तेव्हा तिथल्या वातावरणात एक विचित्र ऊर्जा समावते. स्थानिकांनी आणि इथे येणाऱ्या साहसवीरांनी रात्री इथे अदृश्य पावलांचे आवाज, कुजबुजणे आणि स्त्रियांच्या किंकाळ्या ऐकल्याचा दावा केला आहे. पौर्णिमेच्या तेजस्वी प्रकाशातही इथे छाया आणि आकृत्या दिसल्या आहेत असं सांगितलं जातं. काही काही वेळा वस्तू आपोआप पडतात किंवा हलतात असंही अनुभवलं गेलंय. हे सर्व त्या शापाचं आणि अचानक बेघर झालेल्या लोकांच्या अतृप्त आत्म्यांचं कार्य आहे असं मानलं जातं. पौर्णिमेच्या रात्री जेव्हा निसर्ग शांत असतो, तेव्हा कुलधारा गाव आपल्या भयान शांततेत एक गूढ कथा सांगतं.
Saint Mark Road, Bangalore. आता आपण दक्षिण भारतातील बेंगलोर या शहरामधील सेंट मार्क रोडकडे जाऊयात. हा रस्ता बाहेरून अतिशय सामान्य आणि वर्दळीचा वाटतो, पण याच रस्त्यावर एक जुनी इमारत आहे जी पूर्णतः हॉन्टेड आहे असं मानलं जातं. ही इमारत तिच्या भयानक घटनांसाठी प्रसिद्ध आहे. विशेषतः पौर्णिमेच्या रात्री इथे अनेक विचित्र घटना घडतात असं म्हणलं जातं. ही इमारत अनेक वर्षापासून रिकामी आहे. तिच्या मालकाचा अनेक वर्षापूर्वी इथेच खून झाला होता. तेव्हापासून त्या व्यक्तीचा आत्मा इथेच भटकतो असं मानलं जातं. पौर्णिमेच्या रात्री जेव्हा चंद्राचा प्रकाश या इमारतीवर पडतो तेव्हा इथे एक भयानक शांतता पसरते, जी दिवसा कधीच नसते. अनेकदा इथून जाणाऱ्या लोकांना असामान्य आणि भयावह आवाज ऐकू येतात, जणू कोणीतरी ओरडत आहे किंवा रडत आहे. काहींनी तर रात्रीच्या वेळी इथे अदृश्य सावल्यांना पाहिल्याचा देखील दावा केला आहे, जे अत्यंत वेगाने इकडे तिकडे सरकतात. सर्वात भीतीदायक अनुभव म्हणजे काही जणांना इथे गूढ ऊर्जा जाणवते, ज्यामुळे त्यांना चक्कर येते किंवा अचानक अस्वस्थ वाटू लागतं. पोलीसही रात्रीच्या वेळी इथे फिरकण्याचं टाळतात. पौर्णिमेचा प्रकाश या इमारतीला उजळवीत असला तरी तिच्या आत दडलेलं गूढ आजही उलगडलेलं नाही. द्वारका सेक्टर नऊ मेट्रो स्टेशन, दिल्ली. पुन्हा जाऊयात भारताची राजधानी दिल्लीकडे, जिथे अनेक आधुनिक वास्तू आहेत. त्यांच्या मागेही काही गूढ कथा दडलेल्या आहेत. द्वारका सेक्टर नऊ मेट्रो स्टेशन हे केवळ प्रवासाचे साधन नाही, तर अनेक भयभीत करणाऱ्या अनुभवांचे केंद्र आहे, विशेषतः पौर्णिमेच्या रात्री. या स्टेशनला दिल्लीतील सर्वात भूताटकीच्या ठिकाणांपैकी एक मानलं जातं. अनेक प्रवाशांनी आणि मेट्रोमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी इथे एका स्त्रीचा आत्मा पाहिल्याचा दावा केला आहे. ही स्त्री रात्रीच्या वेळी स्टेशनवर किंवा रुळांजवळून फिरताना दिसते. पौर्णिमेच्या रात्री जेव्हा चंद्राचा पूर्ण प्रकाश असतो तेव्हा या आत्म्याची ऊर्जा अधिक तीव्र होते. अनेकदा या महिलेने मेट्रोच्या चालकांना धावत्या मेट्रोसमोर आल्याचा देखील अनुभव दिला आहे, ज्यामुळे अचानक त्यांना ब्रेक लावावा लागतो. काही जणांनी तिला मेट्रोच्या वेगाने धावताना देखील पाहिले आहे, तर काहींना तिच्या अचानक अशा दिसण्यामुळे आणि गायब होण्यामुळे मोठा धक्का बसला आहे. हे सर्व इतकं अचानक घडतं की नेमकं काय घडलं आहे हे कळतच नाही. पौर्णिमेच्या रात्री जेव्हा शहर शांत झोपलेलं असतं तेव्हा या मेट्रो स्टेशनवर एक गूढ आणि थरकाप उडवणारी उपस्थिती जाणवते. बनारस हिंदू विद्यापीठ, वाराणसी. आता आपण भारतातील सर्वात प्राचीन आणि पवित्र शहरांपैकी एक असलेल्या वाराणसीकडे जाऊयात, जिथं आहे भव्य वाराणसी हिंदू विद्यापीठ. हे विद्यापीठ केवळ शिक्षणाचे केंद्र नाही, तर इथे अनेक पौर्णिमेच्या रात्री घडणाऱ्या गूढ कथांसाठी प्रचलित आहे.
बी एच यूच्या परिसरात अनेक जुन्या इमारती आणि घनदाट झाडी आहेत, जिथे काही ठिकाणी पौर्णिमेच्या रात्री अदृश्य प्रेतांचा वास जाणवतं असं मानलं जातं. विशेषतः विद्यापीठातील काही वसतिगृहांमध्ये किंवा जुन्या ग्रंथालयाच्या परिसरात असामान्य घटना घडतात. विद्यार्थ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी रात्रीच्या वेळी अचानक प्रकाशाचे झोत दिसल्याचा, अदृश्य वस्तू हलल्याचा आणि गूढ आवाजांचा अनुभव घेतल्याचा दावा केला आहे. काही जणांनी तर पौर्णिमेच्या रात्री पूर्ण चंद्राच्या प्रकाशात एका अंधुक आकृतीला पाहिले आहे, जी काही वेळासाठी दिसती आणि नंतर नाहीशी होते. या कथांमागे अनेक शक्यता आहेत. काही जणांचा विश्वास आहे की इथे काही विद्यार्थ्यांचे किंवा प्राध्यापकांचे आत्मे भटकतात, ज्यांचा मृत्यू इथे झाला होता आणि त्यांना अजूनही मुक्ती मिळालेली नाही. पौर्णिमेची ही शांत आणि सुंदर रात्र बी एच यूच्या परिसरात एका वेगळ्याच गूढ अस्तित्वाची साक्ष देते. पौर्णिमेचा प्रकाश केवळ अंधार दूर करत नाही, तर तो अनेकदा अदृश्य रहस्य आणि अनाकलनीय ऊर्जांना एक व्यासपीठ देतो. कुलधारा गावाचा शापित वारसा असो का बेंगलोरवरच्या रस्त्यावरील भूतबाधा असो, दिल्ली मेट्रो स्टेशनवरती स्त्री असो किंवा बी एच यू मधील अदृश्य प्रेत असो, या सर्व कथा आपल्याला एका अशा जगाची आठवण करून देतात जिथे चंद्राचा पूर्ण प्रकाशही सर्व सत्य उघड करू शकत नाही. मागील भागामध्ये आपण अमावस्या आणि या भागामध्ये पौर्णिमेच्या रात्री दडलेल्या भयान आणि गूढ कथांचा अनुभव घेतला. विज्ञान अजूनही या घटनांची पूर्णपणे उकल करू शकले नाही, पण या कथा आपल्याला आसपासच्या जगाबद्दल आणि अदृश्य शक्तींबद्दल विचार करायला लावतात. तुम्हाला या कथांमधून कोणता अनुभव सर्वात जास्त थरारक वाटला आणि तुम्हाला अशा अजून कोणत्या चंद्रप्रकाशातील रहस्यांबद्दल माहिती आहे का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात लवकरच एका नवीन रोमांचक प्रवासामध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि तुमच्या आसपासच्या जगाकडे एका नव्या दृष्टीने पहा.